श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक दिवस हा प्रत्येक देवाला समर्पित आहे. शनिवारचा दिवस हा शनिदेव आणि हनुमानजी यांना समर्पित आहे. तर बघा, शनिग्रहाला प्रभावशाली ग्रह मानले जाते. न्यायप्रिय असलेले शनिदेव हे चांगल्या व्यक्तींच्या चांगल्या कर्मांचे त्यांना फळ देतात, तर दुसरीकडे वाईट कर्म करणाऱ्यांना दंड देखील देतात. न्यायप्रिय आणि शनिदेवांची कृपा ज्या व्यक्तींना लाभते ती व्यक्ती सुखी होते. त्याचबरोबर बघा, या शनिवारच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय आणि सेवा करायचे असतात. तर बघा, जर तुमच्या घरामध्ये दारिद्र्यता असेल किंवा वास्तुदोष असेल, नकारात्मक गोष्टी असतील किंवा जर तुम्हाला काही समस्या असतील तर आपल्याला दर शनिवारी आपल्या घरामध्ये काही कामे करायचे आहेत आणि त्याचबरोबर काही उपायसुद्धा करायचे आहेत. तर बघा, ते उपाय केल्याने आपली गरिबी आणि आपल्या घरातील सर्व दोष नाहीसे होतात. तर ते कोणते उपाय आपल्याला करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण झाला असेल किंवा नकारात्मक गोष्टींचा वास असेल, जर तुमच्या घरामध्ये खूप कटकटी होत असतील किंवा घरातील कुठल्याही व्यक्तींना कामामध्ये यश येत नसेल किंवा घरात एखादी व्यक्ती सतत आजारी असेल, तर बघा, अशा अनेक समस्या घालवण्यासाठी आपल्याला या शनिवारी काही उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, प्रथम आपल्याला सकाळी शनिवारी लवकर उठायचे आहे आणि आपल्या घरामधील सर्व नकारात्मकता बाहेर पाडायची आहे. तर बघा, घरातील दारिद्र्य आणि नकारात्मक असणाऱ्या गोष्टी आहेत त्या म्हणजे आपल्या घरातील स्वच्छता. जर तुमचे घर अस्वच्छ असेल किंवा खूप घाणेरडे असतील, तुमच्या घरामध्ये वस्तू ह्या अस्ताव्यस्त पडलेल्या असतील, तुम्ही घरात नीटनेटकेपणा ठेवत नसाल, तर या गोष्टी आपण प्रथमतः त्याकडे लक्ष द्यायला हवे. कारण बघा, जर त्या घरात जर व्यवस्थितपणे काही गोष्टी ठेवल्या नसतील किंवा तुमच्या घरामध्ये खूप नकारात्मक गोष्टींचा वावर असेल, तुमच्या घरामध्ये सतत आजारपण असतील, तर बघा, अशा जर प्रकारच्या समस्या असतील तर घरातील वातावरण देखील त्या गोष्टीला खूप प्रभावी ठरते. तर बघा, आपल्या घरातील वातावरण हे अगदी शांत असायला हवे. त्याचबरोबर आपल्या घरातील प्रत्येक वस्तू ही जिथल्या तिथे आणि नीटनेटकी ठेवायला हवी. त्याचबरोबर बघा, आपल्या घरातील दारिद्र्य वाढवणाऱ्या गोष्टी आहेत ते आपण सर्वप्रथम बाहेर काढायला हव्यात. तर बघा, शनिवारी आपल्याला आपल्या ज्या काही घरातील वस्तू आहेत किंवा ज्या आपण वापरत वस्तू नसतो आणि त्याचा तसा ढीग पडलेला आहे किंवा ज्या काही तुमच्या इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू तशाच पडलेल्या असतील किंवा काही भंगारचे सामान असेल ते आपण या शनिवारच्या दिवशी आपल्याला बाहेर काढायचे आहे. आपले घर अगदी स्वच्छ ठेवायचे आहे. आणि बघा, आपले घर स्वच्छ करत असताना त्या घराच्या पाण्यामध्ये आपण फरशी पुसत असताना त्यामध्ये खडे मीठ घालून आपल्याला ते घर अगदी स्वच्छ करायचे आहे. त्याचबरोबर बघा, जर आपले घर अगदी स्वच्छ असेल आणि त्या घरामध्ये नकारात्मक गोष्टी नसतील त्या गोष्टींचा शुभ सकारात्मक सुद्धा प्रभाव आपल्या घरामध्ये पडतो. त्याचबरोबर बघा, दर शनिवारी आपल्या घरामध्ये आपल्याला डीप क्लीन करायचे आहे. आपल्या घरामधील सर्व वस्तू जिथल्या तिथे ठेवायच्या आहेत आणि आपल्या घराची आपल्याला स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर बघा, दर शनिवारी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत.
तर बघा, दर शनिवारी आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. आणि बघा, आपल्याला जर आपल्या घरामध्ये खूप नकारात्मक शक्ती असेल किंवा तुमच्या घरामध्ये खूप दारिद्रता असेल तर आपल्याला दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला काळे तीळसुद्धा घालायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली जर दिवा लावला तर नक्कीच आपल्याला आपल्या घरामधील वातावरणसुद्धा बदललेले दिसून येईल. त्याचबरोबर बघा, आपल्याला जर दर शनिवारी एखाद्या गरिबाची जर मदत करायला मिळाली तर आपण अवश्य त्या गरिबांना दान करायचे आहे. त्याचबरोबर बघा, शनिवारच्या दिवशी काळे कपडे, लोखंडाचे भांडे, काळे तीळ, ब्लँकेट आणि उडीद डाळ दान केल्याने यामुळे शनिदेव देखील प्रसन्न होतात. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला शनीची महादशा चालू असेल किंवा साडेसाती चालू असेल, तुमच्या घरात खूप दारिद्रता आली आहे, तुमच्या घरात खूप कटकटी होतात, भांडणे होतात किंवा तुमच्या घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात, तर बघा, यासाठी आपल्याला मुक्ती मिळवण्यासाठी शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तो दिवा लावताना चारमुखी दिवा लावावा. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हा देखील उपाय करायचा आहे. त्यानंतर बघा, दर शनिवारी आपल्याला शनिस्तोत्राचे पठण करायचे आहे. यामुळे आपल्यावर शनी महाराज हे प्रसन्न होतात आणि आपल्या घरामधील सर्व दारिद्रता निघून जाते. त्याचबरोबर बघा, शनिवारी काळ्या गाईची सेवा करावी. शनिवारी घरी बनवलेली पहिली पोळी ही कावळ्याला खाऊ घालावी. यामुळे आपल्याला शनिदेव आपल्यावर प्रसन्न राहतात आणि आपल्यावर जर शनीची साडेसाती चालू असेल किंवा तुमच्यावर शनी नाराज असेल तर ती नाराजी आपल्यापासून दूर होते. तर बघा, अशा प्रकारे जर आपण घरातील दारिद्र्य घालवण्यासाठी जर आपण दर शनिवारी आपल्या घरामध्ये काही उपाय आणि सेवा केली तर नक्कीच आपल्या घरातील गरिबी निघून जाते. त्याचबरोबर बघा, दर शनिवारी आपल्या घराची आपल्याला डीप क्लिनिंग करायची आहे. आपल्या घरातील कोपरा ना कोपरा आपल्याला अगदी स्वच्छ करायचा आहे. तर बघा, दर शनिवारी आपण आपल्या घराची स्वच्छता करत असताना त्यामध्ये आपल्याला खडेमीठ घालायचे आहे आणि ते खडेमीठ घातलेले पाणी जर आपण आपल्या घरामध्ये फरशी पुसत असताना किंवा आपल्या घरातील आपण घराची स्वच्छता करताना ते पाणी आपल्याला वापरायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे जर आपल्या घरातील आपण फरशी पुसताना किंवा आपल्या घरातील स्वच्छता करताना जर हे खडेमीठ टाकलेले पाणी वापरले तर नक्कीच आपल्या घरातील जो वास्तुदोष असेल किंवा जी नकारात्मक शक्ती असेल ते आपल्या घरातील नकारात्मक शक्ती बाहेर पडते. त्याचबरोबर बघा, दर शनिवारी आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. तर बघा, दर शनिवारी आपण घराच्या उंबरठ्याला हळदीचे लेपन केल्याने आपल्या घरामधील दारिद्रता बाहेर पडते. त्याचबरोबर आपल्या घरातील ही लक्ष्मी स्थिर राहते. तर बघा, अशा प्रकारे जर आपण दर शनिवारी हळदीचे लेपन केले तर नक्कीच माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावर प्रसन्न राहते. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा कृपाशीर्वादसुद्धा आपल्यावर राहतो आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी स्थिर राहते. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला दर शनिवारी आपल्या घरातील दारिद्रता घालवण्यासाठी हे उपाय करायचे आहेत. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील आपण व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे माहिती आणि उपाय हे तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.